गणपतीच्या आधी महिन्याभरापासून घरोघरी साफसफाई सुरू होते, खरेदी सुरू होते. घरातली माणसं एकत्र बसून या वर्षी काय करायचं याच्याबद्दल चर्चा करतात, वेगवेगळं प्लॅनिंग होतं आणि मग गणेशोत्सव येतो. गणपती असो, सत्यनारायणची पूजा असो, जोपर्यंत घरी पाहुणे बोलवत नाही तोपर्यंत त्या सणाला मजा येत नाही. म्हणजे जेव्हा गणपतीच्या आरतीला 100-150 माणसं तासभर टाळ्यांचा गडगडाट करतात तेव्हा घरात वर्षभर पुरेल एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आपोआप भरून राहते. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह बघून त्या गृहिणीच्या कष्टांचं सुद्धा चीज होतं. आमच्या मुंबईतल्या छोट्या छोट्या घरांमध्ये इतकी माणसं कशी आणि कधी सामावून जातात कळतसुद्धा नाही. सगळ्यांची सोय बाप्पा बरोबर करतो. मला तर वाटतं मैत्रीच्या नात्यांच्या, रक्तांच्या नात्यांच्या रिचार्जसाठी असं पै पाहुणे घरी बोलवून सण समारंभ साजरे करायलाच पाहिजेत. म्हणजे निदान वर्षातून एकदा का होईना सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, गप्पा होतात, विचारपूस होते आणि पुन्हा आपण आपल्या कामाला लागायला मोकळे. पण त्या आठवणी मात्र पुढच्या गणेशोत्सवापर्यंत अशाच मनात भरून राहतात.